काय वाटतं कोण होईल आमदार आष्टी शिरूर पाटोदा?
नाही, आम्हाला आता पाटील जी भूमिका घेते मनोज दादा जरांगे पाटील, त्या पद्धतीने आम्ही चालणार आहेत.
हा हा नाही, पाटलांची भूमिका तर स्पष्ट झाली. पाटील म्हणले तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा.
हां हां मग त्या पद्धतीने आम्ही करू ना आम्हाला जे नाही, आम्ही आता हे का मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तसं नाही आहे.
काय वाटतं तुम्हाला? नाही, पण आता सगळेजण सांगतात की तुल्य हां कोणाची ताकद राहील वाटतंय?
आता हे कसं आहे, सामान्य माणूस आहे, सामान्य माणसाला ज्याला मतदान करायचं आहे ते गुप्त पद्धतीने मतदान करील.
बरं, गुप्त पद्धतीने. तुम्हाला काय वाटतं आपल्याला जाणून घ्यायच्यात. बाबांपासून सुरुवात करूया आपण. बाबा राम राम.
राम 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 बोला.
कुठले बाबा, इथलेच का?
नाही, आम्ही जामखेडकडे.
अच्छा, जामखेडकडचे.
हां,
बर, मतदारसंघ कोणता?
म्हणजे आमचा हे आष्टा पाट आष्टे पाठवता.
अच्छा, आष्टी पाटोदाच.
हां, मग आली माहिती आहे, माहिती आहे.
बरं बरं. आता विधानसभा निवडणूक जवळ आली, मतदान आलं वीस तारखेला, बरोबर. काय सांगाल नेमकं, काय कसा आमदार पाहिजे?
आमदार मग चांगला पाहिजे, पण ते आरक्षण पाहिजे होतं ना आम्हाला.
हां हां,
आरक्षणचा मुद्दा फार मोठा आहे.
आरक्षणाचा मुद्दा मोठा आहे.
हम्म.
बरं, आता विधानसभा एकदम तोंडावरच आली, मतदाराला समोर जायचं मतदानाला.
हां हां हां.
काय वाटतं कोणाकडे बघताय आमदार म्हणून?
नाही, आमदार नाही, आम्ही जरांगे पाटील बघणार.
जरांगे पाटील म्हणणार.
हम्म.
पाटलांनी तर सांगितलं ह्यावेळेस तुम्ही तुमच्या मनात निर्णय घ्या,
नाही, त्यांनी सांगितलंय ना, कोणाला पाडायची ते पाडा, कोणाला <laughs> आणायची ते आणा.
कोणाला पाडायचं कोणाला आणायचं, ओळखून येतं, लक्षात ठेवलेलं आहे.
मग आम्हाला ओळखू येतं ना कोणाला पाडायची. <laughs> अगदी ओके ओके.
हा, म्हणजे आता म्हणजे असं काही नाही की पाटलाचा आदेश आल्याशिवाय काहीच नाही.
काय होत नाही. हा, नाही, हा दिलाय पाटील साहेबांनी दिला ना, ते काय झालं त्यांनी सांगितले ना, कोणाला पाडायची ते पाडा आणि कोणाला आणायची ते आणा.
पाटील म्हणतील तेच. आदेश बी दिलाय कोणाच्या बाजूने एकदम. अच्छा, आता ते ठरवलं.
मग आम्हाला कळते ना कोणाला पाडायची.
बर, तिकडे जाऊया.
हा.
काय सांगाल, कोणते काम आम्हाला सांगा.
मला बोलाय मला बोलायच येत नाही काही.
मत बरं, बोलायचं जाऊ दे, पाहिजे आष्टी शिरूर पाटोदा आमदार.
सर्वमुखी निर्णय घेणारा आमदार असावा आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातला त्यातला.
हां
आणि तसं पाहिलं तर सुरेश धस सगळ्या बाबतीत चांगलं आहे, पण मराठा आरक्षणाच्या बाबतीत विरोधात बोलल्यामुळे जरा सम मराठा समाजाचा त्यांच्यावर जास्त रोष आहे.
हां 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 बाकी कामाचा जर विचार केला,
आणि आज कामाचा विचार केला तर तसं ते चांगलं आहे समज.
हां हां
कामाच्या बाबतीत बोललं तर सर्वसामान्याच्या अडीनडीला हम्म.
पण आज चार उमेदवार आहेत तुमच्यासमोर, भीमराव धोंडे आहेत, बाळासाहेब आजबे आहेत, महबूब शेख आहेत, सुरेश धस आहेत. चार पैकी लोकांनी कुणाला पसंती दिली दिलेली असते?
आता माझ्या वैयक्तिक मतानुसार तर महबूब शेखलाच मतदान करायला पाहिजे, कारण मराठा आरक्षणाला ओबीसी नेता आहे, मराठा आरक्षणाला सहकार्य करणे अशी एक एक अशी अपेक्षा ठेवून आम्ही त्यांना मतदान करू.
त्यांनी कुठं सहकार्य केलं? नाही, अपेक्षा ठेवणं वेगळं आणि सहकार्य करणं वेगळं.
नाही, मग तसा आदेश तर आम्हाला जरांगे पाटलाच आहे की बुवा ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांचा सुपडा साफ करा म्हणून, तर आदेशच आहे.
पण जरांगे पाटील असंही म्हणले ना की महाविकास आघाडीने कायमचे दारं बंद केले.
नाही नाही कायमचे दार नाही बंद केले म्हणता यायचे, कायमचे कसे म्हणता येते समज.
हां, मग आता पंच्याण्णवचा जो जी आर आहे त्याबद्दल काय वाटतं?
आज कसं असतं समज, महाविकास आघाडी काय काय समज
नाही, जरांगे पाटलांचं कालचं लाईव्ह पत्रकार परिषदेमधलं स्टेटमेंट आहे की महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा शरद पवार यांनी कायमचं आरक्षण बंद केलं, पण आता अपेक्षा होती,
कायम त्यांनी एक असं समाजाला गरज नव्हती असं वाटत होतं त्यांना समज, पण ज्यावेळेस गरज देते ना समज, काही अडचणी असतात समज राजकारणी लोकांपुढे, त्यांच्यापुढे काही अडचणी असतात.
पण आता तरी कुठं म्हणतात ते देणार आहे. त्याच अडचणी सुरेश धसांना बी असू शकतात.
त्याच सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही बघू ना शरद पवाराकडे बी समज बाबा, त्या जसं आम्ही आता म्हणतो की देवेंद्र फडणवीस देत नाही, तसं आम्ही पुढे बी म्हणू ना की बाबा शरद आज आज देवेंद्र फडणवीस तरी काय समज म्हणू शकतो, त्याला सुद्धा गरज आहे म्हणून आहे ना, विश्वास आहेच ना.
हां, ते देतील असा विश्वास आहे. निवडणुकीत कसा आमदार असला पाहिजे आष्टीकर?
काय नाही, आम्ही पोलीस पाटील त्याच्यामुळं आम्ही काही त्याच्यामध्ये प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
अच्छा, पोलीस पाटलामुळे तुम्हाला देता येत नाही, बरोबर.
हो.
कसा पाहिजे आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार?
आष्टी पाटोदा शिरूरला सध्या आहे शिरूरचं वारं.
हां,
शिरूरमधून जो आता नवीन उमेदवार टाकला तोच यायला पाहिजे.
महबूब शेख.
हो,
बरं, का बरं
आता नवीन आहे, नवीन कॅन्डिडेट आहे.
नवीनला चान्स दिला पाहिजे?
हो, आता आष्टी पाटोदा शिरूर तालुक्यात तिन्हीचा विचार जर केला तर जवळ पन्नास वर्षे तिथे आष्टी तालुक्यालाच आमदार आहेत ना, मग शिरूर पाटोद्याला काय आहे?
बर बर
हां, लक्ष्मण जा जाधव गेल्यानंतर कोण आहे पण इकडं? मग ह्या दोन्ही दोन्ही तालुक्याला सेपरेट पाहिजे नाही पाहिजे ना, ह्या ह्या तालुक्याला पाहिजे ना, प्रत्येक सारखंच पडतं ना.
अच्छा, शिरूरला असं गावावर काय असतं का? तुम्हाला आष्टी शिरूर सारखंच पडत असेल, मग काय तुम्हाला एवढं?
नाही नाही, प्रत्येक वेळेस आष्टीला निवडून निवडून द्यायचं आमदार, इकडे ह्या दोन तालुक्याला आमदार नको का?
हां हां, अच्छा, तसं पाहिजे काही.
हां, बरोबर ना. हां हां, ह्या दोन्ही तालुक्याला नेतृत्व नको का?
बर, हां हां हां, त्यामुळे इकडं.
हां, ह्यावेळेस ह्या ह्या साईडला यायला पाहिजे सगळं.
बर, पण भीमराव धोंडे म्हणतात लोकांचं जास्त प्रेम आहे माझ्यावर इकडच्या.
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
हां, नाही,
भीमराव धोंडे नाही, सुरेश धस नाही, बाळासाहेब आजबे नाही, ह्यावेळेस इकडं जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील.
महबूब शेख. अच्छा, जरांगे पाटील. जरांगे पाटील कुठं म्हणलेत महबूब शेखला पाठिंबा द्या म्हणून?
आम्ही त्यांना देणार मतदान.
पाटील म्हणले नाही म्हणले तरी पण पण पाटील दुसरीकडे दिलं तर नाही नाही, पण पाटलांना दुसरीकडे दिलं तर मग काय करा?
नाही म्हणले तर आम्ही त्यांना देणार आता. नाही देणार, नाही ना, आता देणार नाही पाटील, नाही देणार आता, नाही देणार, शंभर टक्के देणार नाहीत.
देणार नाही दुसरीकडे. अच्छा, बरं, तर बघूयात इकडं जरांगे फॅक्टर पण बराच महत्त्वाचा आहे. इकडं काय वाटतं तुम्हाला, विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार कसा पाहिजे?
पाटील सांगेन तेच.
पाटील सांगतील तेच. हो, पण पाटील म्हणजे तुमच्या मनावर आहे आता यावेळेस,
हा मग आम्ही मग आहे का आमच्या माहिती ना आम्हाला मग.
तुमचं तुम्ही ठरवलेलं आहे.
हो, त्यात काय विषयच नाही काही.
बरं, तर मंडळी बघू शकताय इकडं पाटलांच्या आदेशाची वाट बघताय. इकडं काय बांधव आहेत त्यांना पण विचारू, काय सांगाल कसा पाहिजे आष्टी शिरूर पाटोद्याचा आमदार?
सर्व जनतेचे प्रश्न, गोरगरीब लोकांचे प्रश्न सोडवणारा आमदार पाहिजे.
कोण सोडू शकतास?
तर तसं निवडून आल्यावर, निवडून येण्याच्या अगोदर सगळे सोडू शकतो म्हणजे सगळं.
हां, पण आता चार पाच उमेदवार आहेत तुमच्या समोर, त्यापैकी काय तुम्हाला कोणाकडे वाटतं की बा जे खरंच कामाला येऊ शकतं?
तसं इथून पाठीमागं तर अण्णांनीच कामं केलेत लोकांचे.
अच्छा, अण्णांनी केलेले.
थोडं.